कार पूलिंग प्रवासाचा शहाणा मार्ग. वाहतूक कोंडी आणि प्रदूषण दिवसेंदिवस वाढत चालले, पण यावर उपाय आहे का? होय, उपाय आहे. कार पूलिंग. यामुळे आपला प्रवास आरामदायक होतो, खर्च कमी होतो आणि पर्यावरणाला मदतही होते. आता कार पूलिंग म्हणजे काय असा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर चला समजून घेऊया. कार पूलिंग म्हणजे एका वाहनात अनेक प्रवासी एकत्र प्रवास करणे, ज्यामुळे वाहतूक कोंडी कमी होते आणि इंधन खर्च व प्रदूषणावर नियंत्रण मिळते. Maharashtra सरकारने आता कार पूलिंगला कायदेशीर मान्यता दिली आहे, ज्यामुळे वाहतूक कोंडी आणि प्रदूषणावर प्रभावी उपाय होऊ शकतो. कार पूलिंगचे फायदे. वाहतूक कोंडी कमी होते. एका वाहनात अनेक प्रवासी असल्याने रस्त्यावर गाड्यांची संख्या कमी होते. इंधन खर्चात बचत. प्रवासी इंधन खर्च वाटून घेतात, त्यामुळे प्रत्येकासाठी प्रवास स्वस्त होतो. प्रदूषणावर नियंत्रण. कमी वाहनांमुळे हवेतील प्रदूषण कमी होते, पर्यावरणास मदत होते. सामाजिक संवाद वाढतो, प्रवासादरम्यान नवीन लोकांशी ओळख होते, नेटवर्किंगसाठी संधी मिळते. Maharashtra तील कार पूलिंग धोरण. Maharashtra सरकारने बाईक पूलिंग नंतर आता कार पूलिंगलाही परवानगी दिली आहे. यामुळे खासगी वाहनांद्वारे प्रवासी एकत्र प्रवास करू शकतात आणि वाहतूक व्यवस्थापन अधिक प्रभावी होऊ शकते. तुमच्या मते हे धोरण Maharashtra तील वाहतूक समस्येवर कितपत प्रभावी ठरेल, हे आम्हाला कॉमेंट करून कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी sanvadmedia online या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.